CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री नागेश्वर विद्यालयात शिक्षक दिन साजरा. शिरूर तालुक्यातील निमोणे येथील श्री नागेश्वर विद्यालयात पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शिक्षक हे विद्यार्थ्यांच्या आयुष्याचे मार्गदर्शक असतात. शिक्षकांचे मार्गदर्शन हे विद्यार्थ्यांना यशस्वी बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. शिक्षक म्हणजे ज्ञानाचा दीपस्तंभ असतात, ज्यांच्यामुळे विद्यार्थ्यांचे जीवन उजळते. आई वडिलांनंतर कोणी गुरु असेल तर ते म्हणजे आपले शिक्षक असतात, असे प्रतिपादन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल थोरात यांनी बोलताना व्यक्त केले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन पाच सप्टेंबर हा राष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात आला. इयत्ता दहावीमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षक दिनानिमित्त शिक्षक बनले. इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांना अध्यापनाचे धडे शिकवले. मयुरी भरत गव्हाणे या विद्यार्थिनींनी शिक्षणाबद्दल बोलताना शिक्षणाबद्दल बोलताना सर्व शिक्षकांच्या आपल्या भाषणातून ऋण व्यक्त केले. ज्ञानदान करणाऱ्या सर्व शिक्षकांचा विद्यार्थ्यांनी सत्कार केला. आपले निमोणे आपली माणसं व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीने विद्यालयातील शिक्षकांना शिक्षण क्षेत्रात करत असलेल्या भरीव योगदानाबद्दल तसेच सुदृढ व सुसंस्कृत विद्यार्थी घडवण्यासाठी करत असलेल्या कार्याबद्दल शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत काळे, माजी अध्यक्ष नवनाथ गव्हाणे, सदस्य राहुल भोसले यांच्याकडून सर्व शिक्षकांना शाल, श्रीफळ व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. शिरूर पंचायत समितीच्या विस्तार अधिकारी शिंदे मॅडम, संगीता काळे मॅडम, नरुटे मॅडम, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री ढवळे आरबी, सहशिक्षक श्री दुर्गे S D, Shri Sarvade P R, Shri Shirgire A T, Shri Chaudhari B B, Shri Patil C T, Wagh A K, Sonawane S D, Shri Chavan S V या सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष चंद्रकांत काळे, सहसचिव शिंदे मॅडम, माजी अध्यक्ष नवनाथ गव्हाणे, सदस्य राहुल भोसले, संतोष काळे, माजी सरपंच श्यामभाऊ काळे, माजी सरपंच संजय काळे, पप्पू पाटील काळे, ग्रामपंचायत सदस्य श्यामकांत ढोरजकर, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष मच्छिंद्र काळे, दत्तात्रय जगदाळे, सुभाष गव्हाणे, हर्षवर्धन काळे, सागर काळे, गोरक्ष काळे, शिवाजी जाधव यावेळी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार शरद दुर्गे सर यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, निमोणे.